Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आज मी कोबी डोसा कसे बनवायचे आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. आजपर्यंत कोणीही दाखवलेली नाही असे कोबी डोस्याचा रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. हे चार पाच तास तुरीची डाळ आणि चार वाटी तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ असे भिजविलेले आहे. तीन चमचे तिखट घेतलेले आहे, चिंच, चवीनुसार मीठ आणि अर्धा गड्डा मोठा कोबी. आता हे तांदूळ आणि डाळ हे मिश्रण, ह्याच्यात चार थोडंसं मेथी पण घातलेले आहे. हे आता मिक्सरमधनं मी फिरवून घेणार. जर माझ्या चॅन व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. हे कर्नाटकी रेसिपी आहे. हे मिक्सरमधनं वाटून घेतलेले मिश्रण. आता ह्याच्यात मी कोबी घालणार. थोडंसं चवीसाठी गूळ पण घातलेला आहे. कोबी असा खिसणीनं खिसून घेतलेले आहे. खिसलेला कोबी धुवून आता ह्या मिश्रणात घालणार आणि कोथिंबीर बारीक चिरून घालणार. हे झाले बघा डोश्याचं मिश्रण. ह्याच्यात को कोणाला पाहिजे असलं तर कांदा पण खिसून घालता येते, कोणाला आवडत असलं तर. आता आम्ही कांदा लसूण काय खात नाही, जैनांचे आहे, कांदा लसूण काय खात नाही म्हणून कांदा घातलेला नाही. हे बघा किती छान झाले कोबी डोसा. हे बघा किती मस्त झाले कोबी डोसा. तुम्ही टोमॅटो सॉसवर खावा, हिरवी चटणीबरोबर खावा, कोणत्याही चटणीबरोबर खावा, खूप छान लागते बघा.